कोरेगाव तालुक्यासह संपूर्ण सातारा जिल्ह्यात किल्ल्यांचे गाव म्हणून परिचित असलेल्या कोरेगाव तालुक्यातील शिरंबे गावामध्ये श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व दीपावलीनिमित्त किल्ला बांधणी स्पर्धा ही अजिंक्य नवरात्र उत्सव व गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. यामध्ये प्रामुख्याने पाच वर्षे ते पंचवीस वर्षापर्यंतच्या मुलामुलींनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला व श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या विविध किल्ल्यांच्या प्रतिकृती तयार केल्या व त्याची माहिती परीक्षकांना अचूक दिली. यामध्ये एकूण पंचवीस किल्ले मुलामुलींनी तयार केले होते. प्रतापगड, पन्हाळागड, सुवर्णदुर्ग, नळदुर्ग, अजिंक्यतारा आदी प्रसिद्ध किल्ल्यांची हुबेहूब प्रतिकृती नैसर्गिक प वस्तू वापरून साकारण्यात आली होती. विजेते म्हणून प्रथम क्रमांक छत्रपती शिवाजी महाराज ग्रुप शिरंबे, द्वितीय क्रमांक सिद्धिविनायक फ्रेंड सर्कल गणेशनगर शिरंबे, तृतीय क्रमांक अजिंक्य नवरात्र उत्सव गणेशोत्सव मंडळ शिरंबे, चतुर्थ क्रमांक छत्रपती शिवाजी राजा गणेश मंडळ शिरंबे, पंचम क्रमांक वेदांत विजय शिंदे, सहावा क्रमांक संग्राम चंद्रकांत गायकवाड, सातवा क्रमांक श्लोक नामदेव भोसले, आठवा क्रमांक मानसी जीवराज शेडगे यांना देण्यात आला. विजेत्यांना रोख रक्कम, चषक, प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. सर्व सहभागी स्पर्धकांना मेडल व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. स्पर्धांचे परीक्षण कोरेगावचे प्रसिद्ध छायाचित्रकार व सामाजिक कार्यकर्ते अधिक बर्गे तसेच जळगाव गावचे सुपुत्र अनुभवी तज्ज्ञ परीक्षक दत्तात्रय जाधव यांनी केले. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण मंडळ ग्रामस्थ शिरंबे, अजिंक्य नवरात्र उत्सव गणेशोत्सव मंडळांच्या कार्यकर्त्यांनी मोलाचे सहकार्य लाभले. श्री दीपक चव्हाण सर, सुभाष रोमन, श्रीकांत गायकवाड, राजेंद्र कांडे सर, निलेश भोसले, कुलदीप कानडे, लवराज चव्हाण, प्रकाश घोरपडे, प्रशांत घोरपडे, विनायक चव्हाण, राहुल बाळासाहेब चव्हाण, आकाश गवळी, राजूसाहेब यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. शिरंबे गावचे माजी सरपंच कॅप्टन महादेव भोसले नाना, हबप नामदेवराव भोसले पोलीस पाटील, सचिन सुतार, संभाजी गायकवाड, दत्तात्रय चव्हाण, सुरेश गायकवाड, अधिक गायकवाड, नेताजी फडतरे, वैभव घोरपडे या मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण कार्यक्रम पार पडला. अनिल चव्हाण यांचेही स्पर्धेसाठी विशेष सहकार्य लाभले. संपूर्ण गावाने एकत्रित येत लहान चिमुकल्यांना मदत करत नयनरम्य डोळ्यांचे पारणे फेडणारे किल्ले बनवण्यास सहकार्य केले व संपूर्ण शिरंबे गाव किल्ल्यांचे गाव म्हणून नावारूपास आले.